श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2025मध्ये 22 तारखेपासून नवरात्री चालू होणार आहे आणि नवरात्रीमध्ये मी बऱ्याच व्हिडिओमध्ये काय उपाय करावे, काय नाही उपाय करावे, नवरात्रीमध्ये काय करावे, काय नाही करावे, पण हा स्पेशल व्हिडिओ हा आहे. जर आपल्याला नवरात्रीमध्ये माता लक्ष्मी, माझा माता दुर्गा लक्ष्मी प्रसन्न व्हावी असं वाटत असेल आणि ज्यांचं घर नाही आहे, ज्यांना स्वतःचं घर नाही, बरेच लोक आजसुद्धा रेंटवर राहतात, भाड्याने राहतात, ज्या लोकांना घर नाही त्या लोकांनी नवरात्रीमध्ये जर हा उपाय केला तर 100% तुम्ही हा उपाय करून पहा, ही सेवा करून पहा, 100% तुमचं पुढच्या नवरात्रीच्या पहिले तुम्ही तुमच्या स्वतःच्या दिवाळीपर्यंत तो स्वतःच्या घरामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे माझा, बऱ्याच लोकांना अनुभव आलेला आहे. हा अनुभव तुम्ही स्वतःसुद्धा करून पहा. या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे. ज्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये काही ना काहीतरी अडचणी येतात त्या लोकांनी काय करावं, तर नवरात्रीमध्ये अवश्य देवीची ही सेवा करू शकता. ज्या लोकांना घरामध्ये सुखशांती नाही, नेहमी भांडणं होतात, घरामध्ये रोज भांडणं होतात, ज्या घरामध्ये रोज भांडणं होतात त्या घरामध्ये अवश्य ही माता दुर्गाची सेवा करावी. त्या घरामध्ये शांतता राहील, भांडणं होणं बंद होतील. ज्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये अडथळे येतात ते अडथळे थांबण्यासाठी काय करावे, त्या घरामध्ये अडचणी येणं बंद होतील नवरात्रीमध्ये ही सेवा केल्याने. ज्या घरामध्ये मनाला शांती नाही आणि खूप वर्षापासून रोग झालेला आहे एखाद्या व्यक्तीला, तो रोग काही केला नष्ट होईना, काही केला तो रोग थांबत नाही, त्या व्यक्तींना तो रोग कायमचा निघून जावावा याच्यासाठी काय करावं, अवश्य नवरात्रीमध्ये जो व्यक्ती ह्या सेवा करतो त्या व्यक्तीला प्रत्येक समस्याचं समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. नवरात्रीमध्ये असं काय करावे की आपल्या प्रत्येक शंका आणि प्रत्येक आपला जो प्रॉब्लेम आहे, प्रत्येक आपल्याला काही ना काहीतरी अडचणी आहेत, त्या अडचणीतून आपण बाहेर पडण्याचा उपाय आणि बाहेर पडण्याचा मार्ग आपला मोकळा होईल. तो म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती जी आहे तर कोणीही न सांगितलेली माहिती आहे. फक्त आपल्याला थोडे कष्ट करावे लागतात. कोणतंही काम आपल्याला देरे हरी पलंगावरी पंखेच्या हवेच्या खाली असं मिळत नाही, कष्ट करावेच लागतात आणि कष्ट केलेलं फळ जो आपण खातो त्याचा आनंद जो आहे, तर जे कोणी फुकटमध्ये आपल्याला दिलं त्याच्यामध्ये आनंद नसतो. देवाने दिलेलं सरत नाही आणि माणसाने दिलेलं कधीही पुरत नाही, हे खरं आहे आणि ही सत्य घटना आहे. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये आपल्याला कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये दसबरकता राहावं, शांतता राहावं, कायम पैसा पुरावा म्हणून आपल्या घरामध्ये एक कलश स्थापना, तुम्ही घटस्थापना करा नका करू, आहे नाही आहे, प्रत्येकाचा हा वेगवेगळा आपल्या प्रथानुसार आपापला सण साजरा करतात. पण नवरात्रीमध्ये एक कलश स्थापना, एक नारळ घ्या आणि कलश स्थापना, गणेशाचं प्रतीक मानला जातो. कलश स्थापना करा आणि एक अखंड ज्योत प्रज्वलित करा 9 दिवसासाठी. तुमच्या घरामध्ये जो कलह आहे, जी अशांतता आहे ती पूर्ण निघून जाईल, सकारात्मक राहील. हा पहिला उपाय आहे, ही पहिली सेवा आहे. नवरात्रीमध्ये कोणत्याही कामाला आपल्याला आपण जातो, कामामध्ये विघ्न येतात, वारंवार वारंवार कामं आपले अटकतात, त्या कामाला म्हणजे आपण करायला जातो एक आणि काहीतरी अडचणी येऊन होतं एक, अशा लोकांनी काय करावं, आपल्याला विड्याची पानं घ्यायची, विड्याची पानं घ्यायची आणि विड्याची पानं घेऊन विड्याचा देठ आणि बूड हे दोन्ही भाग आहेत ना, राईचं तेल लावायचं, सरसोचं तेल लावायचं दोन्ही साईडला आणि ते माता दुर्गाला अर्पण करायचं. आणि एक सुपारी घ्यायची, माताच्या चरणावर लावायची. ज्या ठिकाणी आपण दररोज झोपतो त्या ठिकाणी आपल्या डोक्याच्या खाली, उशीच्या खाली ती सुपारी ठेवायची, ती सुपारी काढायची आणि ती सुपारी दुसऱ्या दिवशी उठल्यावर ती सुपारी माता दुर्गाचं कुठेही मंदिर असेल तर मंदिराच्या पाठीमागे जाऊन ठेवायची. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये अडचणी येत असतील, सुपारी आपण म्हणतो ना, यांनी सुपारी घेतली, या कामाची सुपारी घेतलेली आहे, त्या कामाची सुपारी घेतलेली आहे. एखादा व्यवसाय कोणी करतो तर आपण त्याला सुपारी दिलेली आहे, लग्नाची सुपारी, बँडबाजा सुपारी, जे काही असतं हे बिझनेस, म्हणजे ह्या आलेल्या अडचणी आहेत ती देवीला आपण सुपारी बांधल्या गेलेली आहे आणि ती देवीला दिली. देवीनं आपल्या कामामध्ये येणारे अडथळे आहेत तर आपल्या कामामध्ये अडथळे येणारे बंद होण्याची सुपारी देवीनं स्वीकार केलेली आहे, म्हणून हा उपाय तुम्ही करू शकता. आता तिसरा उपाय हा आहे, आपल्याला खूप वर्षानुवर्षे झाले आपल्या घरामध्ये पैसाच टिकत नाही आणि आलेला पैसा लगेच जातो, त्या ठिकाणी काय करायचं, आग्नेय कोपरा आहे, आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला दररोज एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचं. एक तुपाचा दिवा दररोज आग्नेय कोपऱ्यामध्ये लावायचा आणि माता दुर्गा म्हणजे दुर्गा चालिसाचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि दुर्गा नामावली दररोज माताचं आव्हान करून दुर्गा नामावलीचं पठण करायचं. एक आग्नेय दिशेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दुर्गा चालिसाचं पठण करायचं आहे आणि दुर्गा नामावलीचं दररोज आपल्या दुर्गा नामावलीचे नाव घ्यायचे आहे, म्हणजे पठण करायचं आहे. ही सेवा तुम्ही केल्याने तुम्हाला म्हणजे जे तुमच्या मनामध्ये आहे, जे तुमच्या म्हणजे दडलेलं आहे तर ते 100% कितीही कठीण इच्छा असेल आणि समजा कितीही पैसा टिकवता आलेला पैसा टिकत नसेल, असा जसा आला तसा जात असेल, पैसा स्थिर राहण्यासारखी, स्थिर राहून टिकून राहण्यासाठी कधीही पैसा आला तर तो पैसा यायच्या आधी 10 वाटा येऊन तो परत जात असेल तर तो पैसा स्थिर राहण्यासाठी दररोज आग्नेय कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावून माता दुर्गा म्हणजे दुर्गा चालिसा आणि दुर्गा नामावलीचं पठण करा. माता लक्ष्मी स्थिर राहील, कधीही माता लक्ष्मी आली तशी जाणार नाही. पाचवा उपाय हा आहे, नवरात्रीमध्ये या काळामध्ये कोणत्याही दिवशी जसं जमेल तसं एक तुळशीचं रोपटं अवश्य आपल्या घरी आणा. दररोज तुळशी मातेची पूजा करा. दुर्गा माता आणि लक्ष्मी माता या दोघीची पूजा केल्यानं दोघीचा आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमी पडणार नाही, घरामध्ये कधीच पैसा कमी पडणार नाही, आलेला पैसा कायम टिकून राहील. कमी पैशामध्ये मोठे मोठे कामं होतील आणि मोठे मोठे कामं कमी वेळामध्ये पूर्ण होतील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद, विष्णुप्रिय लक्ष्मी, विष्णुप्रिय तुळशी माता, प्रत्येक पूजेमध्ये तुळशी माता विष्णूच्या असते. तुळशी विष्णूच्या नैवेद्यापासून म्हणजे भोगा, विष्णूला आपण जिथं भोग लागतो भोगापासून तर प्रत्येक पूजेमध्ये तुळशी अर्पण केल्याशिवाय तुळशी विष्णूची पूजा जी आहे ती अपूर्व आहे. म्हणून तुळशी मातेचं एक रोपटं आपल्याला घरी आणायचं आहे आणि ते आपल्याला उत्तर दिशेला आपल्याला ते रोपटं लावायचं आहे आणि दुर्गा मातेसोबतच तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. जर असं तुम्ही केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची पैशाची कमी पडणार नाही. जर आपल्या घरामध्ये पूर्वीपासूनच तुळशी माता आहे, तुळशीचं रोपटं आहे, तशा लोकांनी आपल्याला 1 रुपयाचा शिक्का, एक नाणं घ्यायचं, ते स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि ते नाणं आपल्याला तुळशीच्या रोपटाच्या मातीमध्ये खाली, तुळशीच्या रोपटाच्या खाली आपल्याला गाडायचं आहे. आणि हे गाडून आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आपल्याला अडचणी असू दे, राहू केतू असू दे, कोणत्याही प्रकारचा दोष असू दे, तो 100% दूर होईल, आपल्या घरामध्ये प्रसन्नता राहील. सातवा उपाय आणि सेवा ही आहे, जर आपल्या घरामध्ये वारंवार कलह होत असतील, भांडणं होत असतील, कशावरून पण कटकट होत असेल, एकी नसेल, कोणीच कोणाला चांगला शब्द घरामध्ये वापरत नसेल, प्रत्येकजण चिडून बोलत असेल, तर अशा लोकांनी नवरात्रीमध्ये 5 हळकुंड घ्या आणि 5 हळकुंड घेऊन तुळशी मातेला विधिवत तुळशी मातेची पूजा करा. दुर्गा मातेबरोबरच तुळशी मातेची पूजा करा आणि ते 5 हळकुंड एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधा आणि ते हळकुंड तुळशीपाशी तुळशीच्या एखाद्या फांदीला बांधा. आपल्या घरामध्ये जे कलह होतो, जे वातावरण म्हणजे स्थिर राहत नाही, ते दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करा. कारण गाढ बांधणं म्हणजे आपलं सर्व घर तुळशी मातेच्या हातामध्ये येणं, मातेचा आपल्यावर आशीर्वाद राहणं म्हणजे त्या घरामध्ये कधीच कोणतीच म्हणजे कलह आणि तिथं खूप अशांतता कधीच टिकत नाही, शांतता राहते, प्रसन्नता वाटते. आणि राहू केतूचा कोणत्याही प्रकारचा आपल्या घरावर दोष असेल तर तो दोषसुद्धा नष्ट होते. कारण विष्णूला प्रिय हळदीसुद्धा आहे. विष्णूच्या आता आजसुद्धा विठ्ठला, मोठा विठ्ठलाला हळदीचा टिळा लावला जातो आणि मग त्याच्यावर बुक्का लावला जातो. म्हणून 5 हळदीचे हळकुंडाचे तुकडे आपल्याला तुळशीला बांधायचे आहे. आता प्रत्येक महिलाला कोणतीही महिला असू दे, सौभाग्यवती महिलांनी आपल्याला सौभाग्य म्हणजे आपल्या नवऱ्याच्या कामामध्ये प्रगती व्हावी अशी वाटत असेल, आपल्या नवऱ्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळावं असं वाटत असेल तर सौभाग्यवती सुवासीनबाईनं काय करावं? सुवासीनबाईनं काय करावं? तुळशी मातेची 9 दिवस विधिवत पूजा करून, तशी दररोजच तुम्ही करू शकता, खूप चांगलं आहे. जी महिला दुर्गा नवरात्रीमध्ये माता दुर्गाबरोबर नवरात्रीमध्ये तुळशी मातेची सौभाग्यवती महिला पूजा करते आणि तिला सौभाग्यवतीचे 16 अलंकार तिला अर्पण करते, ते अलंकार एखाद्या सुवासिनीची वटी भरून तिला दान करते, त्या महिलाच्या पतीच्या जीवनामध्ये कोणतंच येणारं जर संकट आहे, कोणतंच येणारे संकट आहे ते थांबून जातात. त्यांच्या जीवनामध्ये कोणतंच संकट येत नाही, त्यांच्या कामामध्ये भरपूर यश मिळतं आणि पतीच्या कामामध्ये प्रगतीमध्ये जे त्यांचे कामाचे जे प्रगतीचे मार्ग आहेत ते थांबलेले आहेत, ते मार्ग मोकळे होतात, सुखशांती राहते आणि सौभाग्यवतीला म्हणजे सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो, दीर्घायुष्य मिळतं, त्याच्या आरोग्याला कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. हा उपाय खूप चांगला आहे. तुळशी मातेची विधिवत पूजा करून 16 अलंकार आपल्याला अर्पण करायचे आहे आणि सौभाग्याच्या कामामध्ये आपल्या पतीच्या कामामध्ये यश मिळावे म्हणून प्रार्थना करायची आहे. ते सौभाग्यवतीचे 16 अलंकार आपल्याला दान करायचे आहे आणि दररोज पूजा करायची आहे. दीर्घायुष्यासाठी, कामामध्ये यश मिळण्यासाठी जी महिला आपल्या पतीच्या कामामध्ये अडथळे येत असतील त्या अडथळ्याचे मार्ग बंद करण्यासाठी ही सेवा अवश्य करावी. आता पुढचा उपाय हा आहे, जी महिला दररोज नवमी महानवमीला दुर्गा सप्तशतीचं पठण करते त्या महिलेला तिच्या घरामध्ये मुलांच्या शिक्षणामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये अडचण येत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं या महाशुभ कार्यावर महानवमीच्या दिवशी सकाळपासून तर रात्रीपर्यंत जसं जमल तसं तुम्हाला हे दुर्गा सप्तशतीचं हे पठण करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकला नाही तर 12वा अध्याय अवश्य नवरात्रीमध्ये दररोज वाचावा. 12वा अध्याय दररोज वाचला तरी पण तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पारायण करायचं फळ मिळतं. महानवमीच्या दिवशी जर तुम्हाला मुलांच्या नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, प्रत्येक कामामध्ये काही ना काहीतरी अडचणी येत असतील तर महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने आलेले सगळे अडथळे नष्ट होतात. आलेले कामाचे जे मार्ग आहेत ते मार्ग मोकळे होतात. धनसंपत्तीची कधीच कमी पडत नाही आणि कामामध्ये कोणताही अडथळा येत नाही. दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकला नाही तर दुर्गा सप्तशतीचा 12वा अध्यायाचं अवश्य पठण करावे. तर ह्या सेवा मनापासून तुम्ही केल्या तर ह्या सेवा जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये कमी पडत नाही. आता जर आपल्या घरामध्ये सुख शांती पण नाही, पैसा पण नाही, कामामध्ये खूप अडचणी पण येतात, होता होता कामं राहतात, लग्नामध्ये काही अडचणी येत असतील तर आपल्या घरामध्ये घटस्थापना होते. आणि जर घटस्थापना होत असेल, आपण दररोज विड्याचं पान देवीपाशी दुर्गामातेपाशी एक पान विड्याचं ठेवायचं आहे. त्या पानावर दररोज हळदी म्हणजे रोज त्या पानावर थोडं पळीनं पाणी टाकायचं आहे आणि दररोज कुंकू टाकायचं आहे आणि दररोज दुर्गा मातेची म्हणजे दुर्गा स्तोत्र किंवा दुर्गा चालिसा किंवा दुर्गा म्हणजे दुर्गा नामावली ही दररोज एक वेळा वाचायची आहे आणि एक माळ मातेचा कुलदेवीचा जप केला तरी चालेल, दररोज करायचं आहे. हे केल्याने घरातली नकारात्मकता नष्ट होते, घरामध्ये सुखशांती राहते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते आणि घरामधलं वातावरण स्थिर राहतं, शांतता राहते आणि आरोग्य चांगलं राहतं. कारण आपल्या घरामध्ये जर कोणत्याही प्रकारचा आजार वर्षानुवर्षे तो आजार आहे तो कमी होत नसेल तर आग्नेय दिशेचा तो उपाय आहे का तो आजारालासुद्धा सुटतो, म्हणजे आजारालासुद्धा तो कामाला येतो. तर कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर हे उपाय करू शकता, आजारासाठी पण चांगला आहे. आणि आजारासाठी आजार दूर होण्यासाठी आपल्याला काय करावे, आजार दूर होण्यासाठी मी सांगितलं तुम्हाला, आग्नेय दिशेला तुपाचा दिवा लावू शकता, दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता, दुर्गा चालिसा करू शकता, दुर्गा नामावली करू शकता. आता महत्त्वाचा मुद्दा, ज्या व्यक्तीला घर नाही आहे आणि घर बांधायची इच्छा आहे त्या व्यक्तींना काय करावं. तुमचं दुर्गा नवरात्रीमध्ये ही सेवा मनापासून जर तुम्ही केली तर तुमचं 2 महिन्याच्या दिवाळीच्या पहिले तुमचं घर झाल्याशिवाय राहत नाही, पहिले पुढच्या नवरात्रीच्या पहिले तुम्ही त्या घरामध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. नवरात्रीच्या पहिले आपल्याला एका मातीपासून एक सुंदर छोटंसं घर बनवायचं आहे आणि नवरात्रीच्या पहिले घर बनवून नवरात्रीमध्ये नऊ दुर्गा मातेच्या समोर त्या घराची ज्या घरामध्ये तुम्ही म्हणजे जिथं नवरात्रीची पूजा होती आपल्या घरामध्ये तिथं ते घर पवित्र ठिकाणी नवरात्रीमध्ये देवीच्या बाजूला आपल्याला ते घर ठेवायचं आहे आणि दररोज त्या घराची सुद्धा पूजा करायची आहे आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि पहिल्या दिवशी मातीचं घर करून देवीपाशी घर मांडून घर माझं कमीत कमी दिवसामध्ये तुझ्या आशीर्वादाने घर होऊ दे, माझं हे स्वप्न पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि दररोज घराबरोबर माता माता दुर्गाबरोबर त्या घराची पूजा करायची आहे आणि घराबरोबर देवीबरोबर पूजा करून ते घर नवरात्रीमध्ये जेव्हा तुमचं नवरात्री पूर्ण होईल तेव्हा ते वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जन करायचे आहे किंवा तुम्ही घर ते एका आपल्या कुठं पण शोपीसमध्ये ठेवलं तरीही चालतं आणि तुम्ही विसर्जन केलं वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलंही तरी चालतं. ही सेवा करून पहा, विश्वासाने करून पहा, मनापासून करून पहा, 100% तुमचं घर पूर्ण म्हणजे स्वतःचं घर झाल्याशिवाय राहणार नाही. तर ही माहिती आवडली असेल, सेवा आवडली असतील तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. जय माता दी लिहायलासुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.